हिंगोलीत अवैध धंद्यांचा सुळसुळाट, पोलीस यंत्रणा मौन. मुख्य बाजारपेठेत उघडपणे मटकाबुक्की सुरू. शहर पोलीस स्टेशन समोरच गांजाची विक्री. तरुण पिढीचं आयुष्य उद्ध्वस्त, चोऱ्यांचे प्रमाण वाढले. मटका जुगार कायमस्वरूपी बंद होणार का? नागरिकांचा सवाल. hingoli जिल्ह्यातील दसरा महोत्सव देशामध्ये सर्वात मोठा 2 नंबरचा दसरा म्हणून प्रसिद्ध आहे. यामध्येच काही राजकीय पुढाऱ्यांच्या छायाछत्रेखाली hingoli शहर पोलिसांच्या आशीर्वादाने ठिकठिकाणी अवैध मटक्याचे दुकाने थाटलेले दिसून येत आहेत. यामध्ये मुख्य बाजारपेठ या ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत. यामध्ये पोलीस उपअधीक्षक hingoli कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावर मटका बुक्की चालू असल्याचं दिसतंय. या सर्व अवैध व्यावसायिकांना शहराचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या आशीर्वादाने हा व्यवसाय चालत आहे. तसेच शहरामध्ये गांजाची किरकोळ विक्री शहर पोलीस स्टेशनच्या समोरच गल्लीमध्ये केली जाते. या अवैध व्यवसायामुळे तरुण पिढीचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. तसेच शहरात चोऱ्यांचे प्रमाणही वाढल्याचं दिसतंय. या व्यवसायामुळे सर्वसामान्य शेतकरी, मजूर वर्ग यांचा संसार मात्र उद्ध्वस्त होतोय. असे असतानाच जिल्हाभरात चित्र दिसतंय. hingoli शहरातील हा मटका जुगार नावाचा अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद होईल का, याकडे पोलीस अधीक्षक हे लक्ष देतील का, असाही एक प्रश्न निर्माण होत आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज hingoli जिल्हा प्रतिनिधी विलास पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.